मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या दादाने किल्ला बनवत आहे, तर खूप पाऊस जोरात पडणार आहे अशी शक्यता आहे. तर दादा किल्ला बनवत आहे.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आलो आहे आपण त्याच जागेवरून सुरुवात करतोय ज्या मागच्या ब्लॉगमधून केली होती. तर मी जो किल्ला बनवा घेतला आहे त्यासाठी माती कमी पडली होती आणि भरपूर काम केलं मी काल, त्याची काय व्हिडिओ वगैरे काढली नाही, पण आज मी दाखवेल ती. त्याच्यासाठी आज माती घ्यायला लावली, माती कमी पडली होती. आता ही माती घरी नेतो, घरी नेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय काम केले ते. जास्त काय नाही, दगडी वगैरे केल्यात, थोडंसं हाईट वाढवलं किल्ल्याची आणि माती वगैरे जेवढी होती ती आपण लावून घेतली. आता ही माती जाऊ, ही पण कालवायला लागेल, ही पण लावू. घरी गेल्यावर दाखवतोच काय येते, किती केले ते किल्ला आपण. चला तुम्ही बघा. तर मित्रांनो आता घरी आलो आहे आपण, वरून मी माती कालवायला घेतले, वरून माती कालवतो तोपर्यंत मी दाखवतो काल काय काय केलं आम्ही. तर हे बघा, काल माती टाकून घेतली, थोडी थोडी माती टाकून घेतली त्याच्यावर. आणि इथे आम्ही काय केले, तला आहे या साईडला, तर तला बनवला आहे, पिशवी टाकले, पिशवीच्या पाणी ओतून ठेवले आहे. बाकी तिकडे मागच्या आणि आणखी इकडे साईडला दिसत असेल तिकडे माती लावायची बाकी आहे, त्याच्यासाठीच माती सांगितली होती आज. आणि ही माती थोडी कडक झाली, मला वाटतं ही परत आणायला लागेल, बघू तीच वापरू आपण. तर काल एवढंच केलं, बाकी काय नाही. तर आता माती काढून घेऊ आणि किल्ला बनवायला घेऊ. चला भेटतो तुम्हाला आता किल्ला बनवून झाल्यावर. तर मित्रांनो जेवढं तेवढं काम राहिलं होतं तेवढं मी पूर्ण केलं. तर फक्त ही माती कालवायची ती घेतो कालवायला, वरून तर गेला, मला एकट्याला करायला लागेल आता. चला पटकन घेतो.
मित्रांनो आम्ही किल्ला बनवत झाला आहे आणि ढग गडगडतात कारण पाऊस येणार वाटतंय. पाऊस जर आला तर आपला किल्ला पूर्ण वाहून मेहनत 2 दिवसांची वाया जाईल नाही का वरून. तर आता वरून इकडे
हॅलो.
तर हे बघा मित्रांनो, दाखव. तर हे बघा मित्रांनो, आम्ही काय काय बनवलं आहे. इथं गेट बनवलं आहे आम्ही, दरवाजे 1-2 दरवाजे आहेत ते स्टार्टिंगचा. ही कडा आहे, ती किल्ल्यावर आहे का नाही ते नाही माहीत, मग मॅपमध्ये होती तशी मी बनवलं आहे. आणि इकडे टाकी आहेत त्यांची, उद्या जर आपला बोर्ड वगैरेवर लिहून मी टाकणार आहे. आणि बाकीचं हे तर गोलबिले आम्ही ठेवलेले आहेत ते असेच. आणि बाकीचं इथं मेन जे आहे ते बाकीचा उद्या नाव वगैरे किल्ला झाला का नाव वगैरे बोर्डवर लिहून इथे टाकणार आहेत. एवढंच सांगायचं होतं. पाऊस येणार आहे, जर उद्या पाऊस जर आला तर किल्ला तर आपला जाईल.
तर मित्रांनो आता रात्र झाले आणि पाऊस पडतो. तुम्हाला मगाशी पण सांगितलं होतं मी, पाऊस पडेल पण पडायला लागला. म्हणून पण वरूननी पण बोलला होता पाऊस पडेल. आणि ते बघा साईडवरून आम्ही किल्ल्यावर मेन कापड टाकले, कापड पूर्ण झाकून घेतलं कारण खराब नाही होता का मग नंतर माती पावसामध्ये पूर्ण हे होऊन जाईल, खराब होऊन जाईल ना. उद्या परत माती आणून परत हे करा, परत मेहनत, त्यापेक्षा आम्ही कापड टाकून घेतलं.
आज परत माती आणली.
आणि फटाकडा पडणार वरून कुठला फटाकडा आहे तुझ्याकडे बघू?
चिमणी फटाका.
तर हा चिमणी फटाकडा आहे, टेस्टिंग करणार आहेत आज. जा वरून फोड, बघू कसा वाजतो फटाकडा, चिमणी फटाकडा. चिमणी यार गाणे वाजवून झाला. हे जवळच लावलं यांनी, यांनी पण इतक्या जवळ लावलाय ना.
<laughs>
पो फुस गेला.
दुसरी चिमणी बघूया काय.
चिमणी आता दुसरी चिमणी. तो आडवा ठेव, आडवा ठेव, कारण पाऊस पडतो ना त्याच्यामुळे यावं. पावसामध्ये लावायचं आलं यांनी पण पूर्ण भिजलं. इकडे सुका आहे, इथं ओला आहे, त्यामुळे समजा असं तुम्हाला. लागला का? लागला.
आम्ही वाजवला.
जाम जोरात वाजलाय. तर तिथं अभ्यास करते. डचकली. कसा वाजला? मस्त वाजला. अजून आहे का? संपला, जाऊ दे, नंतर वाजू आता जेवले. तर मित्रांनो आपला किल्ला बहुतेक झाला आहे बघा. मी काय काय केलं तर काल केलं होतं, हे टाकलं यांच्यावर, हे टाकायचे, हे घरं घरं बनवून ठेवलेत, मार्क करून ठेवलं. बाकीचा हा बालेकिल्ला मागचं मेन तिथे पण करायचे अजून घरं वगैरे आहेत. आणि हे करून ठेवलं इकडं. आणखी भरपूर काही करायचे.
सकाळपासून तर माझ्यात एवढंच झालं, कारण एकटा पण होतो आणि मी शूट वगैरे नाही टाकला करताना, कारण कॅमेरा वगैरे पकडायला कोण नव्हतं. तर आता 6 वाजल्यात, जिमला जायचा टाईम झाला माझ्या, तर मी जिमला जातो आणि मग भेटू आता उद्याच. आता उद्या तर पूर्ण किल्ला केल्यावरच भेटेल मी. चला उद्या भेटू. हां, आणि पाऊस बिऊस येईल रात्री, त्यामुळे याच्यावर मी कापड टाकून घेतो पटकन. चला कापड वगैरे टाकतो मी.